शक्तिशाली गाडीवरचं नियंत्रण सुटण्यामागे काय कारण असू शकतं? केवळ अति आत्मविश्वास?
असू शकतो. म्हणजे बघा, आपण इथे G63 गाडीबद्दल बोलतोय. ही एक अत्यंत शक्तिशाली SUV आहे. तिला रोड मॉन्स्टर असंही म्हटलं जातं. ही गाडी चालवायला प्रचंड कौशल्य आणि अनुभव लागतो. आता विचार करा, गाडी चालवणारा 29 वर्षांचा शिवम अरोरा एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
आणि तो त्याच्या लग्नाच्या रिसेप्शनमधून परतत होता.
अगदी, पत्नी आणि भावासोबत. अशा वेळी उत्साहाच्या भरात गाडीच्या ताकदीचा अंदाज न येणं किंवा वेगावर नियंत्रण न ठेवणं हे शक्य आहे.
म्हणजे गाडीतल्या एअरबॅग्समुळे ते तिघही वाचले.
हो, गाडीतले वाचले, पण बाहेर उभ्या असलेल्यांसाठी तीच गती जीवघेणी ठरली.
म्हणजे एका बाजूला आधुनिक तंत्रज्ञानामुळे वाचलेले जीव आणि दुसऱ्या बाजूला त्याच वेगांमुळे चिरडले गेलेले. काय विरोधाभास आहे हा!
खरंय.
आणि हे बळी ठरलेले तरुण कोण होते? या अपघातात 23 वर्षांचा रोहित बिष्टचा जागीच मृत्यू झाला. त्याचे दोन सहकारी, 35 वर्षांचा ललित आणि 23 वर्षांचा कपिल, गंभीर जखमी झाले.
आणि हे तिघेही दिल्लीचे नव्हते?
नाही, तिघही उत्तराखंडून दिल्लीत आले होते. अँबियन्स मॉलमधल्या एका फ्रेंच बेकरीमध्ये शेफ म्हणून काम करत होते.
म्हणजे रोजच्यासारखं काम संपून घरी परतत होते.
हो, आणि त्यांच्यावर हा प्रसंग ओढावला.
आणि इथेच ही घटना फक्त एक अपघात न राहता एक शोकांतिका बनते.
म्हणजे?
रोहित बिष्ट, तो त्याच्या घरातला एकुलता एक कमावता सदस्य होता.
अरे देवा!
त्याच्या